राज्यात गणरायाचे उत्साहात आगमन झाले असून येवला शहरातील प्रथम मानाचा गणपती म्हणून कैलासवासी धोंडीराम वस्ताद तालीम संघाचा अठराशे अठ्ठ्याऐंशी पासून गणपती बसवण्याची परंपरा आहे. याच मानाच्या गणपतीची वाजत गाजत शहरातून मिरवणूक काढल्यानंतर थाटात बाप्पा विराजमान झाले.
कैलासवासी धोंडीराम वस्ताद तालीम संघ यांची एकूण अठराशे अठ्ठ्याऐंशी सालापासून गणपतीची परंपरा आहे. आत्तापर्यंत सहा पिढ्या म्हणजे दामाजी वस्ताद, लक्ष्मण वस्ताद, धोंडीराम वस्ताद, भाऊलाल पैलवान, राजूभाऊ आणि आता रोहन अशी सहावी पिढी या सर्व कुस्ती क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. कुस्ती क्षेत्र करत असताना, सामाजिक कार्य करत असताना येवल्यामध्ये ब्रिटिश काळामध्ये स्वातंत्र्य सैनिकांची राष्ट्रीय शाळा होती आणि त्या राष्ट्रीय शाळेपासून प्रेरणा मिळून गणपतीची स्थापना या तालमीने केली आणि आजपर्यंत एकशे छत्तीस वर्ष झाले ती परंपरा आज तागायत चालू आहे.
ओके.
लोणार गल्लीतून तालमीपासून मिरवणूक निघून चौका आझाद चौकात, आझाद चौकातून थिएटर रोड, कापड बाजार, कापड बाजारातून येऊन काळा मारुतीवरून इथून येऊन तालमीजवळ येऊन गणपतीची स्थापना होत असते.